मराठा आरक्षण प्रश्नावर महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकारशी पंगा घेताना मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आगपाखड केली. प्रकाश आंबेडकरांना सवाल केले, पण शरद पवार आज सत्तेवर आहेत का असा सवाल पत्रकारांना करत पवारांचा मात्र अप्रत्यक्षपणे जरांगेंनी बचावच केला. काय म्हणाले जरांगे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सगळे सोयरेच्या मुद्द्यावर मनोज जरांगे ओबीसी समाजाकडून अडचणीत आलेत. प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीला मनोज जरांगे यांचे ते गरीब मराठ्यांच्या बाजूने उभे राहिल्यामुळे समर्थन केलं होतं, परंतु सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्दा काढून मनोज जरांगे यांनी ओबीसी मधून मराठा आरक्षण मागायला सुरुवात केल्यानंतर मात्र ओबीसी समाज आणि प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला नाही. आमदार सदाभाऊ खोत यांनी तर मनोज जरांगे यांनी आपला मोर्चा शरद पवारांकडे वळवावा असा खोचक सल्ला दिला. त्यामुळे भडकलेल्या मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आगपाखड केली. त्यांनी प्रकाश आंबेडकरांना सवाल केले, पण शरद पवार आज सत्तेवर आहेत का असा दुसरा सवाल करून अप्रत्यक्षपणे पवारांचा बचावच जरांगेंनी केल्याचं बोललं जात आहे. आरक्षण प्रश्नावर मंत्री आणि ओबीसी नेते chaganbhujbal यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर पुन्हा राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे नेते prakashambedkar यांनीही पत्रकार परिषद घेऊन राज्यात 25 जुलैपासून आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा केली आहे. तसंच सगळे सोयरे ही भेसळ असून राज्य सरकारनं घाईघाईनं दिलेली कुणबी प्रमाणपत्र रद्द करावीत अशी मागणीच प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. सगळे सोयरे ही भेसळ आहे, ओरिजिनल मंडल कमिशनची यादी जोडल्या गेली होती. 1993 मध्ये कुणबी समाजाला आरक्षण दिलं गेलं ते शाबूत आहे. मात्र इतर मार्गानं सध्या काही जण मिळवू पाहत आहेत. घाईघाईत आता काढलेली कुणबी सर्टिफिकेट रद्द करा अशी मागणीच प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. दुसरीकडे राज्य सरकारला मनोज जरांगे यांनी दिलेली एक महिन्याची मुदत संपल्यानं आता पुन्हा एकदा उपोषणाचा मार्ग जरांगे यांनी अवलंबला आहे. 20 जुलैपासून ते पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याच अनुषंगानं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि मंत्री chaganbhujbal यांच्यावर जोरदार टीका केली आहे. या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे काय म्हणाले ते बघूयात. एक महिन्याचा वेळ आम्ही सरकारला दिला होता, आता 20 जुलैला आमरण उपोषण करण्याची वेळ आमच्यावर आली आहे. मराठा समाजाला गोड गोड बोलायचं हा फडणवीस साहेबांचा दुसरा डाव दिसतो. ओबीसी नेते मराठा समाजांच्या अंगावर घालायचे, फडणवीसांनी अशा पद्धतीनं का वागावं?
एवढ्या मोठ्या नेत्यांनी महाविकास आघाडीची आणि महायुतीची बैठक लावली होती, तेव्हापासून सगळे विरोधात बोलायला लागले. तुम्ही नेमकी तोडगा काढायला बैठक लावली होती की मराठ्यांविषयी प्रत्येकाला द्वेष ओकायला लावताय, असं जरांगेंनी आपल्या पत्रकार परिषदेत फडणवीसांना सवाल विचारलाय. prakashambedkar साहेब प्रत्येक वेळी मार्ग सांगायचे, तुम्हाला सलाईन मधून औषध घालतील तेच सांगायचे. आज हे इतकं शॉकिंग वाटतंय की आता तेच म्हणालेत सगळे सोयरींची अंमलबजावणी करू नका. त्यांचा पक्ष म्हणतोय की नोंदी रद्द करा, पण SC ST आरक्षणाची मागणीच नाहीये मराठ्यांची. फडणवीस साहेब, तुम्हाला हे राज्य रक्तबंबाळ करायचंय का? नेमकं तुमचं काय चाललंय हेच कळत नाहीये. आमच्या सगळ्या सोयऱ्यांना मराठ्यांना त्रास द्यायचा आहे म्हणजे तुम्ही आमच्या सगळ्या सोयऱ्यांना त्रास देणार? फडणवीस साहेब, तुम्हाला पण सगळे सोयरे आहेत, अशी आगपाखड जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर केली. याच पत्रकार परिषदेत जरांगे यांनी मात्र शरद पवारांचा काही अंशी अप्रत्यक्षरित्या बचाव केलेला दिसला. भाजपचा एवढा मोठा उच्च दर्जाचा नेता मराठ्यांविषयी डाव करायचे, मला तर फडणवीस साहेबांचं आश्चर्यच वाटायला लागलंय. बार बार एकच शब्द काढायचा, शरद पवारांनी काही दिलं नाही, त्यांच्याकडे मोर्चा वळवा, पण ते कुठे सत्तेत आहेत? साष्ट पिंपळगावच्या आंदोलनाच्या वेळी त्यांच्याकडेच मोर्चा होता आमचा. दोन टप्प्यात दोन भूमिकेत वागणाऱ्या औलादी आमच्या नाहीत. सत्तेवर तुम्ही आहात, त्यांनी काय नुकसान केलंय आम्हाला माहितीये, म्हणून तुम्हाला करायचंय का आता, असा सवाल जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnaviसांना विचारला. मात्र याच पत्रकार परिषदेत जरांगे यांनी शरद पवारांची पाठराखण केलेली दिसली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.